काय दरारा होता राजांचा. आम्ही मावळे म्हणून तरी घेण्याच्या योग्यतेचे आहोत का, हा सुद्धा एक चिंतनाचा विषय. मावळे मी सांगत असतो, महापुरुषांची प्रतिमा टिपाडावर मांडून त्यांच्या पुढे मद्यपान करून नृत्य काम करणं, this is not Shivjayanti. ही खरी शिवजयंती नाही पोरांनो. ऐका, आज सकाळी माझ्या गावामध्ये घडलेला प्रसंग. माझ्या घरी आले शिवजयंतीची पट्टी मागाय 9 वाजता 10-12 जण घरी आले सकाळी सकाळी. महाराज आहेत का घरी? आमच्या घरच्यांना म्हटले महाराज आहेत का? मी आलो तर दिसले मला. आता त्याच्यातले किती कोणत्या कोणत्या योग्यतेचे होते, ते काय काय करणार होते, ते काय काय पिऊ नाही ते पिणारे, खाऊ नाही ते खाणारे. आता गावातले सर्व मित्रमंडळी असल्यामुळे म्हणलं काय शिवजयंतीची पट्टी म्हणले महाराज. म्हटलं किती? म्हणले 2100 रुपये. मी म्हटलं 2100 ना, म्हणलं 5000 रुपये देतो, आनंदाची गोष्ट आहे. पण शिवजयंती तुम्ही कशी साजरी करता मला एकदा सांगा. नाही नाही महाराज, दरवर्षीप्रमाणेच. म्हणलं डीजे लावायचा नाही. 50,000 रुपये घालून वैरागचा डीजे लावलाय त्यांनी. म्हणलं पहिला डीजे कॅन्सल करायचा. नाही महाराज तसं का नाही ना. म्हणलं कुणी जर गावातला एक पोरगा जर पिऊन नाचला राजांसमोर तर माझ्या इतकं वाईट कोण नाही म्हटलं. कोण ही खरी शिवजयंती नाही म्हणलं, बेवड्यानो म्हणलं. नाही महाराज आम्ही कोणाकडे जात नाहीत. ठीक आहे, तुम्हाला चांगल्या माणसाकडे यायचं ना तर जयंती सुद्धा तेवढीच चांगली झाली पाहिजे, आदर्श घेण्यासारखी, जेणेकरून हे पिढी सुधारली पाहिजे. वर्षाला प्रत्येक महापुरुषांच्या जयंतीतून 5-10 तरी तरुण सुधारले पाहिजे का बिघडले पाहिजे? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यात सुपारीचं खांड खाल्लं ना, मी सांगत असतो, पट्टी देतो ना मी, पण तुम्ही काय करता? अभिमान असला पाहिजे. This is Shivjayanti. तुम्ही वागता कशा, आचार अपेक्षित आहे त्या महापुरुषांना. जर आयुष्यात सुपारीचं खांड खाल्लं नसेल, 24 तासातून 19 तास ती व्यक्ती जर अभ्यास करत असेल, तुम्ही किती तास अभ्यास करता? त्यांचा आदर्श काय? तुमच्या चरणावर सुद्धा आमचा दंडवत आहे. वाचिल जो कोणी जनी त्याशी लोटांगण आहे आमचं प्रत्येकाच्या चरणावर. माणूस हा माणूस आहे, जातपात काय नसते महाराज. पण तुम्ही वागता कसे हे अपेक्षित आहे त्यांना महाराज. आपण मावळे म्हणून सुद्धा घेण्याच्या योग्यतेचे नाहीत महाराज.